गेल्या एका अधिवेशनामध्ये मी माझा प्रश्न या संदर्भातच लागला होता की विदर्भातल्या दोन महिलांना त्यांनी चुकीची प्रसाधन सौंदर्याची हे वापरलं म्हणून त्यांना KEM मध्ये ट्रीटमेंट द्यावी लागली होती मुंबईला. आणि जो प्रश्न माननीय सुधीर भाऊंनी उपस्थित केला होता, कारण या डिपार्टमेंटचं सर्वात मोठं दुःख हे कुठलं आहे तर इकडे स्टाफच नाहीये आणि या डिपार्टमेंटचा संबंध सर्व महाराष्ट्राशी येतो, प्रत्येक जण ग्राहक आहे वेगवेगळ्या मार्गाने. आणि त्यावेळेला अशी एक योजना आली होती की यांच्याकडे स्टाफ भरती करत असताना MPSCच्या थ्रू करावा लागेल, त्याच्याऐवजी अन्न औषध निरीक्षकांची काही पदं अन्य खात्यांकडे आहेत, त्या अन्य खात्यांवरची पदं डेप्युटेशनवर या खात्यावर घ्यायची, पण त्याला कॅबिनेटची मंजुरी पाहिजे, ती मंजुरी मिळत नव्हती. तर त्या दिशेने मंत्री महोदय काही पावलं उचलतायत का की ज्या योगे आपल्या खात्यामध्ये ही पदं MPSCच्या मार्फत जेव्हा भरतील तेव्हा भरली जातील, पण जे अन्य खात्यांमध्ये आहेत आणि जिथे त्यांची आवश्यकता नाहीये अशी अनेक लोक आहेत ती आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्याकरता सरकार काही पावलं उचलणार आहे का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्ताने आहे.